तर त्या CCTV फुटेजमध्ये आरोपी हा तिला कुठेही बळजबरीने घेऊन जाताना दिसत नाही आहे. ती स्वतःहून जाते, त्याचबरोबर ती स्वतःहून खाली उतरते आणि उतरताना तिचं जे बिहेवियर आहे ते नॉर्मल आहे. ती कुठेही आरडाओरडा करत नाही आहे. त्यानंतरून ती दुसऱ्या बसमध्ये बसून स्वतःच्या गावाकडे निघते. आरोपीचं म्हणणं असं आहे की त्यांची दोघांची ओळख आहे आणि त्यानंतर आरोपींनी त्या ठिकाणी तिला रोख स्वरूपामध्ये 7,500 रुपये दिलेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी ऑनलाईनसुद्धा देण्याची विचारलं केली होती तिला की मी ऑनलाईन देतो, पण तिने सदरचे पैसे घेण्यास नकार दिला.
तिरकी होती ओके.
नाही काय गरज.
नाही.
रोल.
स्वारगेट प्रकरणात, स्वारगेट बलात्कार प्रकरण जे झाले, आरोपीचे वकील तुम्ही आहात. तुम्ही काल कोर्टातही गेला होतात, आरोपीशी बोललात. काय सांगाल, एकंदर घटनाक्रम कसा आहे सगळा?
त्यामध्ये आरोपींनी मला जी माहिती दिली, आरोपींनी सांगितलेलं आहे की तो त्याचा शेतातला जो माल होता तो त्या ठिकाणी मार्केट यार्ड गुलटेकडी येथे विक्रीसाठी घेऊन गेलेला होता. त्यानंतरनं तो घरी पुन्हा येण्यासाठी स्वारगेटवरतून केडगाव चौफुला इथे येण्यासाठी बसची वाट पाहत होता आणि पाहत असताना त्यानंतरनं तिथं त्यांची जी ओळख झालेली ती जी कोण तरुणी आहे तिच्याशी ते संबंधित प्रकार झालेला आहे.
काल हे प्रकरण एकंदर 4-5 दिवस खूप गाजतंय, महाराष्ट्रभर गाजतंय. तर आरोपींनी तुमच्याशी काय काय संवाद साधलाय आणि त्याच्यात नक्की तथ्य काय त्या प्रकरणात?
आता आरोपींनी जी मला माहिती दिलेली आहे त्याप्रमाणे आरोपीचं म्हणणं असं आहे की त्यांची दोघांची ओळख आहे आणि त्यानंतर आरोपींनी त्या ठिकाणी तिला रोख स्वरूपामध्ये 7,500 रुपये दिलेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी ऑनलाईनसुद्धा देण्याची विचारलं केली होती तिला की मी ऑनलाईन देतो, पण तिने सदरचे पैसे घेण्यास नकार दिला आहे.
आरोपीवर यापूर्वी पण काही गुन्हे आहेत, त्या गुन्ह्यासंदर्भात काय सध्या आता माहिती?
आता त्याच्यामध्ये आरोपीवरती याआधी 354 आणि 392 कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत आणि त्यामध्ये जर पाहिलं तर अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर येथे जो कोतवाली पोलीस स्टेशन येथे जो 392 प्रमाणे गुन्हा दाखल होता तर त्याच्यामध्ये त्याची निर्दोष मुक्तता झालेली आहे आणि त्यानंतरनं बाकीचे जे गुन्हे आहेत ते न्यायप्रविष्ट आहेत आणि त्याच्यामध्ये कुठंही त्याला त्या ठिकाणी कन्व्हिक्शन म्हणजे किंवा त्याला दोषी असं ठरवण्यात आलेलं नाही आहे आणि त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार असं म्हणता येणार नाही. गुन्हेगार तेव्हाच म्हणता येईल ज्यावेळेस त्याच्यावरचे जे आरोप आहेत ते सिद्ध झाले असावे लागतील.
एकंदर आता जो म्हणजे मीडियामध्ये ज्या बातम्या येतात वेगवेगळ्या, तर त्याच्यात असं दिसतं की हा प्रकार जो झाला तो संगनमताने झाला. त्यावर एक म्हणजे आर्ग्युमेंट करताना किंवा वकील म्हणून तुमचं काय मत?
त्याच्यामध्ये जर आपण व्हिडिओ फुटेज आपण पाहिल्या CCTVच्या स्वारगेट डेपोतल्या, तर त्या ठिकाणी जर त्या मुलीला त्या ठिकाणी तिच्या घरी जायचं होतं तर त्या ठिकाणी घरी जाण्यासाठी स्वारगेट बस स्थानकामध्ये आगार व्यवस्थापक असतात किंवा चौकशी कक्ष असतात, त्या ठिकाणी तिने चौकशी करू शकली असती. त्याचबरोबर जर ती प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तिला घरी जायचं आहे ती जर त्या ठिकाणी स्वारगेट ST स्टँडवरतून ती जात असेल तर तिला माहिती असणं गरजेचं माहिती आहे तिला की बस कुठे लागते आणि ती चौकशी करण्यासाठी ST स्टँडवरती जे आगार व्यवस्थापक आहेत आणि चौकशी असते यांच्याकडे जाऊ शकली असती, पण ती गेलेली नाही. आणि त्यानंतर जर CCTV footage आपण पाहिले तर त्या CCTV फुटेजमध्ये आरोपी हा तिला कुठेही बळजबरीने घेऊन जाताना दिसत नाही आहे. ती स्वतःहून जाते, त्याचबरोबर ती स्वतःहून खाली उतरते आणि उतरताना तिचं जे बिहेवियर आहे ते नॉर्मल आहे, ती कुठेही आरडाओरडा करत नाही आहे. त्यानंतरून ती दुसऱ्या बसमध्ये बसून स्वतःच्या गावाकडे निघते. त्यानंतरून ती हडपसर येथे पुन्हा उतरते आणि उतरल्यावरती पुन्हा स्वारगेट पोलीस स्टेशनला येऊन ती तक्रार देते. आता जर संबंधित प्रकार घडलेला असला तर त्या ठिकाणी ती 100 नंबर किंवा 100 नंबरवरती कॉल करू शकली असते किंवा 50 मीटर अंतरावर असलेल्या स्वारगेट पोलीस स्टेशनकडे ती तक्रार दाखल करू शकली असती, पण तिने तसा काही प्रकार न करता हडपसरला जाऊन तिथे उतरून नंतर ती त्या ठिकाणी स्वारगेट पोलीस स्टेशनला आलेली आहे.
आरोपी कोठडी दिलेली आहे, तर आता आरोपीकडून म्हणजे पोलीस तपासात काय काय निष्पन्न होईल असं वाटतं?
त्याच्यामध्ये पोलिसांनी कस्टडी मागण्याचे जे कारण दिलेले आहे त्याच्यामध्ये आरोपीचे कपडे जप्त करायचे आहेत आणि त्याचबरोबर आरोपीचा मोबाईल जप्त करायचा आहे आणि आरोपीचा वैद्यकीय तपासणी करायची आहे. तर त्या कामी आमचं युक्तिवाद असा होता की कपडे जप्ती आणि मोबाईल जप्ती आणि वैद्यकीय तपासणीसाठी 2 दिवस पोलीस कस्टडी सफिशियंट आहे. त्यानंतरून मेहरबान कोर्टाने त्या ठिकाणी त्याला 12 तारखेपर्यंतची पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे.
आरोपीने आत्महत्येचा पण प्रयत्न केला होता, त्याबद्दल काय बोलणं झालं आरोपीशी तुमचं?
हो, आरोपीच्या गळ्याला जखमीसारखा आहे, म्हणजे वन दिसून येत आहेत की त्यांनी फाशी घेण्याचा प्रयत्न वगैरे केलेला आहे, सुसाईड करण्याचा.